रसिक श्रोते हो, काळजाला भिडणारे गजानन उफाडे यांचे अगदी हृदयस्पर्शी असे शब्द. आई नावाची बाई. अभिवाचन उमेश शिंदे. ही पोटावर पडलेली चीर जर तुला नॉर्मल वाटत असेल ना, तर तू माझ्या मातृत्वाचं सिजर केलंस असं मी समजेन बाळा. ही पोटावर पडलेली चीर जर तुला नॉर्मल वाटत असेल ना, तर तू माझ्या मातृत्वाचं सिजर केलंस असं मी समजेल बाळा. बाईतली आई नि आईतली बाई नाही कळायची रे तुला लेकरा कधी. भूल देऊन का होईना, पण तिची टरा टरा फाडलेली काया तुला नाही उमगायची. धमन्यांना पिळवटून टाकणाऱ्या त्या कळा तुला नाही ऐकू यायच्या कधीच. आई होणं सोपं नाही हे वाक्य कठीण वाटेल तुला. पूर्ण बाई पण नि आई पण पणाला लावतो रे आम्ही त्यावेळी. पूर्ण पूर्ण बाई पण नि आई पण पणाला लावतो रे आम्ही त्यावेळी. मासिक धर्माला सांभाळत अनंत भावनांना सहन करणारी आमच्यातली बाई केवळ स्पर्शापुरती नि क्षणिक समाधानापुरती वापरणाऱ्या नरांना नाहीच समजणार कधी. रक्ताळलेलं मातृत्व समजण्यासाठी रक्तातच ममता असावी लागते वेड्या. सौंदर्य, तारुण्य नि कैक भावनांची चिरफाड करून आम्ही जगतो ते आमचं रक्ताळलेलं बाळंतपण. दुधाचा रंग उगीच शुभ्र नसतो रे, कैक रक्ताच्या थेंबाचं योगदान असतं त्यामागे. 9 महिने तुझं नि आजन्म गृहश्रमाचं ओझं सांभाळते ही आई. बाप रिटायर होतो बाळा, बाप रिटायर होतो बाळा. आईला निवृत्ती नसतेच रे कधी. आणि मातृत्वाचा दिन नसतोच रे, युग असतो युग. जिने जगण्याचं स्टेटस दिलं ना, तिला फक्त स्टेटस पुरतं ठेवणाऱ्यांना ही आई नाही कळायची कधी. आई कळण्यासाठी आई जगावी लागते. केवळ प्रजनन प्लॅन करून नि पोट फुगून आई नाही होत आहेत, हे लक्षात ठेवशील ना बाळा? धन्यवाद.